15 August रोजी देशभरात 79वा स्वातंत्र्य दिन साजरा होणार आहे. तर स्वातंत्र्य दिनापूर्वी देशभरात हर घर तिरंगा अभियान राबवलं जाते. या मोहिमेने देशातील वातावरण देशभक्तीच्या रंगात रंगवलंय. पंतप्रधान मोदींच्या आवाहनावरून घरे, कार्यालय आणि सार्वजनिक ठिकाणी तिरंगा फडकवला जाते. नेत्यांपासून ते सामान्य लोकांपर्यंत सर्वजण उत्साहाने या मोहिमेत सहभागी होत आहेत. 15 ऑगस्ट रोजी हर घर तिरंगा मोहिमेसह देश 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी सज्ज झालाय. अशा परिस्थितीत जर तुम्हालाही या मोहिमेत भाग घ्यायचा असेल तर तुम्ही तुमच्या घरी राष्ट्रध्वज फडकावून त्यासोबत फोटो काढून आणि तो फोटो अपलोड करून या मोहिमेत सामील होऊ शकता. सांस्कृतिक मंत्रालयाने या मोहिमेतील सहभागाबद्दल पोस्ट केले. तर काही छायाचित्र शेअर करताना मंत्रालयाने म्हटलंय की हर घर तिरंगा मोहिमेसाठीचा उत्साह पाहून आम्हाला खूप आनंद होतोय. काश्मीरपासून लक्षद्वीपपर्यंत आणि गुजरातपासून सिक्कीमपर्यंत तिरंगा फडकवणाऱ्या लोकांचे हृदयस्पर्शी फोटो प्रत्येक भारतीयाचे राष्ट्रध्वजाशी असलेलं खोल नातं दर्शवत आहेत.